मित्रांनो, मार्केट ओपन झालं आणि मार्केटमध्ये लगेच आपल्याला दिसतं पहिल्या पाच मिनिटात एक ग्रीन कॅन्डल झाली. आता ग्रीन कॅन्डलचं प्रेशर बाईंग आहे, मग लगेच आपण दुसऱ्या मिनिटाला बाईंग कॅन्डलला एंट्री करण्याचा ट्राय करतो आपण. याचा अर्थ काय झाला, आपण एक ग्रीडी ट्रेडर झालो. सो सिम्पल मला काय सांगायचं आहे, कॅन्डल रेड बनवू, कॅन्डल ग्रीन बनवू, ती कॅन्डल काहीतरी प्रेशर बनवते, पण ती प्रेशर पाच मिनिटासाठी, पंधरा मिनिटासाठी, एक तासासाठी आपल्याला माहिती नसतो. सिम्पल फॅक्ट्स आहे. मग त्यावेळेस तुम्ही काय वर्किंग करायचं, कसं करायचं, तर नक्की त्याच्यासाठी काही हुक्स पॉईंट्स मी तुम्हाला आत्ता सांगतोय का ज्या पॉईंट्समध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये No Trade Day असा सुद्धा एक दिवस असतो आणि त्या दिवशी तुम्ही वर्किंग करू शकता नो ट्रेड डेला, का तुम्हाला त्या दिवशी फक्त मार्केट ऑब्झर्वेशन करायचं आहे, नक्की कसं करायचं, काय करायचं आणि कोणत्या कन्सेप्ट पाहिजे. त्यासाठीच आजचा व्हिडिओ जे काही रेग्युलर ट्रेडिंग करतात त्यांच्यासाठी एकदम महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मी राम dhankranti शेअर मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. लक्ष द्या, त्याचे जे नियम आहे ते मी तुमच्यापाशी एक एक करून डिटेल्समध्ये एक्सप्लेन करतो का नो ट्रेड डे कशा पद्धतीने वर्किंग केला जातो. आता नो ट्रेड डेला ॲक्च्युअली काय एक्झाम्पल असतं, तुम्ही पहा पाच सव्वा नऊला मार्केट ओपन झाले म्हणजे ते साडेनऊला क्लोज होणार नाही, हा पहिला पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. दुसरा पॉईंट तुम्ही हा लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला सव्वा नऊ ते साडेनऊ हा जो वेळ आहे याच्यामध्ये प्रिव्हियस डेचे बायर्स और प्रिव्हियस डेचे सेलर्स हे जास्त ॲक्टिव्ह झालेले असतात बाईंग आणि सेलिंग करण्यासाठी, तर तुम्हाला तिथं पेशन्स पकडायचे आणि साडेनऊ नंतरच तुमचा ट्रेड बनू शकतो. ही सायकोलॉजी प्रॉपर मेंटेन ठेवायची, तरच मार्केटमध्ये तुम्हाला कुठेतरी त्याचा प्लस पॉईंट बेनिफिट जाणवायला सुरुवात होईल. मग nine twenty five nine thirty नंतरच तुम्हाला मार्केटमध्ये वर्किंग करायचं आहे. दुसरा फॅक्ट, आता नो ट्रेड झोनला काय असतो, साडेनऊ नंतर जर तुम्ही जो सेटअप लावताय त्या सेटअपनुसार मार्केट वर्किंग करत असेल तरच तुम्हाला एंट्री करणं आहे, अदरवाईज तुम्ही एंट्री नाही केली तरी चालेल. मग आता याचा मिनिंग काय होतो, सपोज मी एक एक्झाम्पल घेतो आहे, इथं एक चार्ट्स पहा. आता या चार्ट्सवरती एक डबल टॉप दिसतोय. डबल टॉपचा मिनिंग काय झाला, एक रिट्रेसमेंट लेवल कॅरी करते, म्हणजे पहिल्यांदा एक टॉप झाला आहे समथिंग एका एका किमतीचा आणि त्या किमतीच्या जवळ दुसरी व्हॅल्यू गेलेली आहे, मग त्याच्यापासून तो डाऊनफॉल चालू होतोय. पण डाऊनफॉल चालू झाल्यानंतर हाच सेटअप तुम्हाला रोज जर सापडला एव्हरी डे तरच तुम्ही त्याच्यावरती वर्किंग करा. म्हणजे आज फाईंड झाला आहे एंट्री करा, उद्या फाईंड झाला एंट्री करा, पण त्याच्यासाठी एक प्रॉपर स्टॉप लॉस घ्या आणि तो स्टॉप लॉस आणि टार्गेट ह्या दोन्ही गोष्टी डिसाईड करा, म्हणजे तो तुम्हाला थोडासा बेनिफिशियल ठरू शकतो. हा पहिला पॉईंट झाला. ओके, सो आता नो ट्रेड डेटचा तुमचा बेनिफिट काय असतो, सपोज ज्या दिवशी तुमचा तो ट्रेड बनलाच नाही, म्हणजे डबल टॉपपर्यंत तो बनायलाच गेला नाही किंवा त्यांनी ती व्हॅल्यूला रिट्रेसमेंट दिलीच नाही किंवा तो पुलबॅक दिलाच नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला एंट्री करण्याची गरज नाही. मग यात नक्की तुमच्या काय कॅपॅसिटी वाढतात तर लक्ष द्या. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला ट्रेड क्लिअर होत नाही तर तुमची एंट्री होत नाही. ओके, तुमचं सिग्नल क्लिअर नाही का तुम्हाला सिग्नलमध्ये बाईंग पोझिशन दिली, सेलिंग पोझिशन दिली, तर तुम्ही तिथं तुमचा माइंड कॉन्सन्ट्रेट करायला शिकता, त्याला कंट्रोल करायला शिकता का आपल्याला आज ट्रेड घ्यायचा नाही कारण तो क्लिअरली मला विजिबल होत नाही. मग तुमचं मन थोडं विचलित होतं का आता दोन तास होऊन गेले, मार्केट चालू झाले सव्वा नऊला, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडे अकरा बारा झालेत, मग आता परत मार्केटमध्ये एंट्री नाही भेटली तर नाही भेटली तर घेऊ नका. No Trade Day म्हणजे असं होतं कधी कधी पंधरा दिवसातून एखाद्या महिन्यातून का ज्या दिवशी मार्केट मुवमेंट्स तुम्हाला जसं पाहिजे तसं एक्सपेक्ट करत नाही किंवा तुमच्या सेटअपनुसार वर्किंग करत नाही, तर त्या दिवशी तुम्ही तुमचं कॅपिटल वाचवता, त्या दिवशी तुम्ही तुमचा लॉस वाचवता, त्या दिवशी तुम्ही तुमचं फिअर वाचवता, त्या दिवशी तुमची ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी वाचवता, म्हणजे तुम्ही एक ती कॅपॅसिटी जनरेट करता. ह्या गोष्टी तुमच्या मार्केटमध्ये जनरेट होतात ज्या दिवशी तुम्ही नो ट्रेड म्हणजे ट्रेड जर सेटअप बनला नाही तर तुम्ही ट्रेड घेतच नाही या फॅक्टपासून. आता इथं तुमचे बेनिफिट्स काय होतात, तर पहिले सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही थांबता, मग थांबल्याने तुमची परत पेशन्स लेवल ग्रो होते, फर्स्ट फॅक्ट. दुसरं, तुमचं जी रिस्क आहे और जो लॉस आहे जो होणार असतो तो होणार नाही. कदाचित ट्रेड बनलाच नाही तर त्या ठिकाणी तुम्ही आता पहा, बऱ्यापैकी वेळा फ्रायडेचं एक्झाम्पल्स देतोय मी इथं तुम्हाला. फ्रायडेला मार्केटची मुवमेंट असते टू फोर्टी फाय नंतर तुम्ही किती दिवस वर्किंग करा मार्केटमध्ये, Monday Tuesday Wednesday Thursday Friday, Friday Saturday Sunday holidays असतात. तर फ्रायडेला अगोदर गुरुवारी आपली जी एक्सपायरी असते ती एक्सपायरी नंतरचे प्रीमियम हाय प्राईजला गेलेले असतात दुसऱ्या दिवशीपासून, आणि त्या दिवशी जरी ते premium as per expectation eight डेजचा difference असतो. ओके, कोणी कोणी थोडंसं जो असा फार एक्सपायरी घेतो तर त्याला जास्त इम्पॅक्ट नाही पडणार, मिडल एक्सपायरी घेतो त्याला जास्त इम्पॅक्ट नाही पडणार, पण नियर एक्सपायरीवाल्याला त्या दिवशी तुम्हाला जाणवल का त्याचा premium as per movements working करत नाही. मग त्या सिच्युएशन्सला तुम्ही काय करता, कुठंतरी ट्रेड पाहता. मग मी फ्रायडेचं तुम्ही बॅक टेस्ट करा, फ्रायडेला कधी पण तुमचा जो ट्रेड बनला आहे रिसेंटली तुम्ही तीन दोन महिन्यावर तीन महिन्याचं बॅक टेस्टिंग तुम्ही जर चेक केलं तर त्याच्या बॅक टेस्टिंगमध्ये तुम्हाला सापडेल का ट्रेड बनतो तर आठ म्हणजे ते एक दोन तीन शुक्रवार झाले त्यातला एखाद्या शुक्रवारी ट्रेड बनतो, मग तो बनल्यानंतर ॲक्च्युली त्याचं वर्किंग कसं होतं आहे, ओके, म्हणजे तो दोन तीस नंतर होतोय का दोन चाळीस नंतर होतोय का, ओके, कारण दिवसभर तुम्ही पेशन्स करून वाट पाहिलेली असते. मग तुम्ही बारा एकलाच अनवॉन्टेड ठिकाणी एंट्री करता, तुमचा जिथं ट्रेड बनलेला नसतोच, मग जिथं ट्रेड बनलेला नसतो तिथं तुम्ही एंट्री नाही करणं हा तुमचा नियम फिक्स पाहिजे. और सव्वा नऊ ते साडेनऊ लय राती मारती असतात आपल्याला सांगायला, तुम्ही इथे घेऊ शकता आणि इथं विकू शकता. ॲक्च्युली ती फक्त काय माहिती आहे का, एक मोठी रिस्क आहे की जिथं तुम्ही भरपूर लॉस करू शकता तुमचं कॅपिटल, कारण त्याची मुवमेंट्सच अशी आहे पन्नास आणि शंभर पॉईंटची, चाळीस आणि पन्नास पॉईंटची, आणि तिथं तुम्ही पाच लॉट घेऊन बसले आणि पन्नास आणि शंभर पॉईंट कॅरी केले तरी सात पाच पस्तीस मध्ये तुम्ही वीस वीस तीस हजार रुपये लॉस घ्यायचा का? तर एक फॅक्ट लक्षात घ्या, मार्केट सेटल झाल्यानंतरच मार्केटमध्ये एंट्री करणं गरजेचं आहे. तुम्ही कधी पण मार्केटमध्ये एंट्री केली तर ही गोष्ट तुमच्यासाठी वर्किंग कॅपेबिलिटी और ॲबिलिटीमध्ये बसत नाही. आता ह्या पेशन्सचा फायदा काय होतो, चुकीच्या ठिकाणी जो ट्रेड होणार होता, म्हणजे जर तुमचा ट्रेड बनत नाही, तुम्ही ज्या दिवशी ट्रेड घेत नाही तर तुम्ही फायद्यात आहे, पण जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी ट्रेड घेतला तर तो लॉस करणारच आहे, मग तो तुमचा लॉस तर वाचतोच, पण तुमची पेशन्स लेवल ही जास्त इन्क्रीज होते. आता यात कधी कधीच ट्रेड केल्याने तुमचा प्रॉफिट असतो, म्हणजेच काय तुमचं पंधरा दिवसामध्ये फक्त पाच आणि पाच दहा दिवस ट्रेडिंगचे अकरा दिवस, त्यातले तुम्ही सात आठ नऊ दिवस ट्रेडिंग केलं, तीन दिवस ट्रेडिंग नाही केलं, नो ट्रेड झोन बनला, तर तुम्ही प्रॉफिटमध्ये कसं असता? तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचा जो मेन फॅक्ट असतो तुमचा लॉस होत नाही. दुसरा जो सगळ्यात मेन फॅक्ट असतो तो असा असतो, तुमचा कॉन्फिडन्स ग्रो होतो का तुम्ही ट्रेड घेतला नाही आणि त्या ठिकाणी तो ट्रेड बनलाही नाही आणि तुम्ही पेशन्स पण धरलेत, तर मग तुमचा कॉन्फिडन्स लेवल जितका इन्क्रीज होईल तुमची ट्रेडिंग कॅपॅसिटी तितकी लवकर ग्रो होईल. मग तुमचा कॉन्फिडन्स ग्रो होण्यासाठी तुम्हाला पेशन्स ठेवणे, एक स्टॉप करणे एका लेवलपर्यंत का ठीक आहे बस, ओके. आता मार्केटमध्ये आत्तापर्यंत सक्सेस लोक कोण आहेत का ज्यांनी रिस्क रिवॉर्डवरती काम केले. आता रिस्क रिवॉर्डमध्ये याचा जो फॅक्ट आहे म्हणजे जसं का आता मी तुम्हाला सांगितलं No Trade Day हा जो झोन बनला हा कशासाठी बनला आहे, नक्की ज्या दिवशी ट्रेड बनत नाही त्या दिवशी घेणार नाही, हा एक मेन मुद्दा आहे आणि हाच मी पहिल्यापासून परत रिपीट करतोय. त्याचं रिझन्स काय आहे, तुमच्या रिस्क रिवॉर्ड रेशोमध्ये जर तो ट्रेड बसत नाही तर तुम्ही तो ट्रेड कधी कधी ट्रेड बनू शकतो, पण तुमची रिस्क टेकिंग कॅपॅबिलिटी फक्त अडीच हजार रुपयाची आणि त्यावेळेस तो ट्रेड बनला आहे पण तो साडेतीन हजार और चार हजाराचा रिस्क देतोय तुम्हाला, तो तुमच्या क्रायटेरियातला नाही, राईट, तो तुमच्या क्रायटेरियाच्या बाहेरचा आहे. मग त्यावेळेस तुम्ही तो ट्रेड घेणं, ते रिस्क मॅनेज करणं अवघड जाऊ शकतं. मग त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये बसू नका. मग तो रूल तुमच्या मनी मॅनेजमेंटमध्ये बसत नाही, इवन तो माइंड मॅनेजमेंटमध्ये बसला तरी त्याला काय अर्थ राहत नाही, और ॲनालिसिसमध्ये बसला तरी त्याला काय अर्थ बसत नाही. ओके, सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही No Trade Day आत्तापर्यंत कधी कधी अप्लाय केला आहे का, का खूप वेळा असं झालं नो ट्रेड अप्लाय न करता तुमचा ट्रेड नाही बनता काय काय तुम्ही एंट्री केली, तर अशी कधी केली आणि त्यावेळेस तुमचा किती प्रॉफिट झाला आहे और किती लॉस झाला आहे नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.